सो हाय अँड हॅलो मित्रांनो, कसं होतं सगळं? तो मित्रांनो म्हणजे तर आज पण आपण गणपतीच्या दर्शनाला जाणार आहोत. आज आपले स्वाध्याय परिवारचे मित्र येणार आहेत, पियुष, अनुज आणि प्रज्वल भाऊ पण आहेत आणि अजून असतील. तर चला तुम्हाला दाखवतो. आता आपण जाऊ पहिला नेरूळ किंवा वाशीला जाऊ. तर चला पहिला त्यांना भेटतो, मग तुम्हाला भेटतो. तर चला जाऊ. बघू शकता आम्ही कसे कसे भिजत भिजत आलेलो आहोत. भिजलोय थोडा. हे बघा छत्री घेऊन. ओ प्रज्वल भाऊ, हा हे बघा छत्री घेऊन.
बकरा. अरे भाई भाई पकड.
आणि हे बघा भाई यांचा लुक बघा चेंज झालाय, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलाच असेल. तर चला आता आपण की कधी जाणार, कुठे जाणार आहोत आता?
सोलून आलाय मग.
आपण आता कुर्ल्याला चाललोय, त्यानंतर मग वाशीला जाऊ.
हा
एवढा ट्रेन मध्ये असतो, याच्यामुळे टाइम झालाय.
हा आता दोन एकोणतीसशे आम्ही ट्रेन पकडली असती, पण उशीर झाला. आता जाऊ आपण रिक्षाला, नाही तर बसला. तर चला भेटतो.
इकडे आल्यापासून रिक्षाला जातो.
सो मित्रांनो म्हणजे तर आता आम्ही बसलो रिक्षामध्ये, बघू शकता. कच करी. सो मित्रांनो म्हणजे तर आता आम्ही नेरूळ स्टेशनला आहो. बघू शकता तीन अठराची ट्रेन आहे, आम्ही इथं बसलेलो आहो. बघा ट्रेन ट्रेन आता येईल जरा टाइम आम्ही निघू. चला तुम्हाला दाखवतो कसं काय.
पंढरी त्रिशूळावर काशी, काशी सुदर्शनी पंढरी, दोन्ही सारखे सारखे, हा दोन्ही सारखे सारखे, हा दोन्ही सारखे सारखे सारखे, हा दोन्ही सारखे सारखे, हा दोन्ही सारखे सारखे, त्रिशूळावर काशी काशी सुदर्शनी, हा दोन्ही सारखे सारखे.
कॉल लावते त्यांना, कॉलच नाही.
एक पार्वतीचा पती, एक लक्ष्मी.
सो मित्रांनो म्हणजे तर आम्ही आता पोहोचलो कुर्ल्याला. बघू शकता आता चाललो पुढं, तर तुम्हाला दाखवतो कुठल्या मंडळात जाऊ. तर चला शेवटपर्यंत बघत राहा. आता कुठं आलो?
आता आपण आलो कुर्ल्याचा जो गणपती आहे ना, तुंबाड शूटिंग आहे त्याच्या, म्हणजे मूवीची ही थीम आहे, तिथं आलो आपण. जरा पुढे जायचं.
सीवूड वरून उलव्यावरून आले एवढ्यासाठी.
सँडल्स आहेत ना सगळे एका जागी ठेवा.
हा हा हा
तुम्ही बोलत राहा.
हे बघा.
पहिले असा, नंतर बोला. पहिले असा.
यांना पुढे जाऊ दे, यांना पुढे जाऊ दे, मग आपण काढू. थांब थांब थांब, चालू नको करू. तोपर्यंत ही काढ. जा जा जा.
सो मित्रांनो, पोरा काल त्यांनी आवाजच फाटलेली आहे थोडीशी.
बाई कोकलतन बघ किती. ये जाऊन बघूया.
थांबा, थांबा, जाऊन दे त्यांना.
फाटले तर खरी, जाऊन बघू.
जोरात बोला.
आमची नाही फाटली भाऊ.
छान डेकोरेशन केलं. टीम बघा ना.
डेकोरेशन कसला भारी केला. घाबरवाला आला.
छान केलाय बघा.
कसला भारी केला बघा.
अरे काहीच नाही दिसत.
अरे तुम्ही ब्लॉग बनवता?
बघ बघ.
पण घ्या ब्लॉग मध्ये.
ये.
अभी नहीं है ना?
हा.
नहीं है ना?
अ, नीट या इथं परशु खाली, नीट या परशु खाली.
लाईट चालू कर, लाईट चालू कर.
अब्बा.
हा बघू शकता. घाबरलेलो ये. काय बीच बीच म्हणून घाबरा नंतर.
ओ भाई साहब.
इथं बनवतो. थांब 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 थांब.
चला एक चला. हे बघ डोकं भेटलाय. हे बघा.
मित्रांनो बघू शकता म्हणजे ओ भाई साहब.
पीज तुम्ही तर घाबरा.
फाटले. बघा आम्ही आतमध्ये चाललो.
हे ते गणपती ज्यांच्यासाठी आम्ही उलवेवरून आलोय आणि आताच बघितली तुंबाडची थीम.
भाई खरोखर घाबरवतो तू.
हाँ, ये बिना कुछ बोले ही डर रही मैं तो.
मस्त.
इसे बोले कोई नहीं है तभी जाऊंगी, नहीं तो जाऊंगी नहीं.
अजून रात्री शो चालू होईल ना?
भाई रात्री सहाला शो शो चालू होईल.
अरे डर लग रहा
संध्याकाळी संध्याकाळी सहाला शो चालू, साडेसातला शो चालू होईल.
सहाला येऊन टाक.
सकाळी कितीला? अरे आम्ही लांबून आलो म्हणून तर आता जाऊन.
म- पण ते म्हणजे कधी मी आता सध्या नाही सांगितलं त्यांनी, बरं झालं मी कान पडवला. ऍक्च्युली ऍक्च्युली हा मूवी मध्ये बसत पण नाही, असं कोणी कॅरेक्टरच नाही.
भाई डायरेक्ट येतात अंगावर.
भाई पण खरोखर ऍक्टिंग वाटते ना घाबरायची.
पण ऍक्च्युली हा असा काय मूवी.
सो मित्रांनो म्हणजे तर आता आपलं झालं, आता आपण जाणार वाशीला. वाशीवरून आल्यावर तुम्हाला सांगतो कसं काय ते
जरा संध्याकाळी आलो असतो ना तर आम्हाला ते सगळं भेटलं असतं. पूर्ण क्रू वगैरे असते त्यांची, सगळे असे म्हणजे घाबरवतात. आता हे तर म्हणजे बारकी पोरी होते, पोरं होते, बाकी लोक आता कामाला वगैरे जातात. ते आता संध्याकाळी येणार सात वाजता. सात नंतर सात नंतर तो शो चालू होतो, जो मेन आहे, भीती वगैरे वाटते.
ओके, जावा मग तुम्ही एकटे, म्हणजे मित्रांसोबत जावा.
बघूया आता चान्स भेटला उद्या तर तर आम्ही ट्राय करू पण येण्याचा. पण मस्त होता, खूप छान केलेलं.
म्हणजे
आणि खूप म्हणजे बारके बारके पोरांनी बनवलेलं, असं नाही की मोठ्यांनी म्हणजे असं हे केलंय, प्रोफेशनल लोक होते असे नाही, बारके वगैरे आपलेच सारखे नॉर्मल लोक सगळे जे आहेत ते लोकांनीच ते बनवलं आहे. पण खूप छान बनवलं आहे, तुम्ही या नक्की बघा, खूप छान बनवलं आहे.
हा म्हणजे तुम्हाला भीती पण एवढीच वाटेल आणि
माझ्या पण तेवढी.
हा. चला आता वाशीला जाऊ आपण, मग तुम्हाला भेटतो कसं काय ते. चला
गजानना पार्वती नंदन गजानना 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 पार्वती नंदन गजानना
महादेव सुत गजानना, भोलेश्वराय गजानना,
महादेव सुत गजानना भोळेश्वराय गजानना
लंबोदराय गजानना, सिद्धिविनायक गजानना,
लंबोदराय गजानना सिद्धिविनायक गजानना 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 पार्वती नंदन गजानना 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 पार्वती नंदन गजानना
गौर गौरी सुताय गजानना, वक्रतुंडाय गजानना.
गौरी सुताय गजानना वक्रतुंडाय गजानना.
सो मित्रांनो म्हणजे तर आम्ही पोचलो वाशीला, बघू शकता वाशीला आम्ही आता आम्ही चला तुम्हाला दाखवतो कसं काय ते.
आशिषी लवकर जायचं आहे आम्हाला, लवकर जायचं घरी फटाफट, नाही तर कॉल आलाय घरची.
चला हा पाच वाजून गेलेले आहेत, आता आम्ही चालून बघू किती लांब आहे इथून माहिती नाही, पण बघू आता. चला दाखवतो मी.
भाई आपण आलेलो आहे बघा वाशीला जुगाव श्रींची टिश्यू पेपर गणेश मूर्ती इथं आलो आपण. या बघूया.
बरोबर नाही का रसका व्हिडिओ? आता तोंड पण अर्धा येत आहे.
चलो हम दिखाते हैं,
चलो हम दिखाते.
दिख जाएगा. सो मित्रांनो म्हणजे तर आज तुम्ही बघू शकता आपण पोचलेलो आहे टिश्यू पेपरच्या गणपती इथे. बघू.
असं वाटणार नाही की टिश्यूशी बनलं, पण असं बघा एकदम एकदम परफेक्ट बनवलं, म्हणजे असं वाटणारच नाही की तुम्ही टिश्यूशी बनवलंय ते. खूप असं नोटीस केला की वाटणार की हा जरा म्हणजे टिश्यूशी वाटणार जरा, पण एकदम असं नाही बोलू शकत, पण एकदम परफेक्ट बोलू शकतो आपण.
ओंकाराच रूप तुझ चराचरा मंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी, भगताचा पाठीराखा गरीबा.
अशी शाडू शाडू वगैरेचे आहे का?
सेम सेम अशी येतात. हो, कसं आम्ही शाडूची ठेवणार होतो, पण ते कसं आलं, शाडूच्या हातात कसं रिक्स आहे थोडं, वल्ला हात
हा.
हां हां
पडला,
आणि
बरोबर बोलतो.
हात तुटतो. त्यापेक्षा म्हणून ही कशी ही ही प्रॉपर ही प्रॉपर हे जे टिश्यू पेपरची एकदम लाईट वेट.
हात ओल ओले आणि हाईट आहे ना, जरा रिस्क आहे.
आता तू आणि मी दोघं उचलू शकतो एवढी हलकी आहे ही.
ओके,
परफेक्ट म्हणजे अशी फिनिशिंग
बघू शकता हा उंदीर
बघू शकता तुम्ही,
कडक आहे.
टिश्यू पेपरचा आहे.
हा पूर्ण तसंच बनलं टिश्यू पेपरचा.
भाई डेकोरेशन काय केलंय, सेम त्याला सूट होते असं डेकोरेशन.
आणि हा ही खालची मूर्ती पण टिको टिश्यू पेपर आणि पेपरशी बनलेला आहे, हे दादा सांगत आहेत आपल्याला.
नमस्कार. सर्वप्रथम juhugaoncharaja सार्वजनिक गणेशोत्सवमध्ये आपलं स्वागत आहे. यंदा आपले बावीसवे वर्ष आहे आणि गेल्या काही वर्षापासून आपण श्रीची टिश्यू पेपर मूर्तीची स्थापना करतोय. तर तुम्ही बघू शकता की आपण यावर्षी श्रीची गजानन अवतार रूपात श्रीची टिश्यू पेपर मूर्तीची स्थापना केली आहे. तर आपली मागच्या वर्षी जसा प्रतिसाद भेटला त्यापेक्षा यावर्षी चांगला भेटला, असंच भेटू द्या. आणि जसं आम्हाला मागच्या वर्षी फीडबॅक आले की तुम्ही जी छोटी जी पूजेची मूर्ती असते ती टिश्यू पेपरची ठेवायचा ट्राय करा, तर आम्ही यावर्षी तो प्रयत्न केला आणि तो साकार झाला. तरी पण आपण जी पूजेची मूर्ती बघतोय ती पण टिश्यू पेपर आहे, पण त्याच्यात कसं आहे थोडंसं मटेरियल म्हणजे न्यूजपेपरचं हेवी लगदा ॲड केला आहे.
ओके
त्याच्यामुळे काय होतं की त्या मूर्तीला प्रॉपर म्हणजे आपण हार वगैरे घालू शकतो आणि टीका वगैरे करू शकतो. आणि जी प्रॉपर आपली जी प्युअर टिश्यू पेपरची मूर्ती आहे ना, त्याच्यावर फक्त एक हार आणि दोन वरच ठेवू शकतो, त्याच्यावर टीका वगैरे करू नाही शकत, कारण की ती लाईट वेट आहे.
ओके
आणि याच्यावर थोडंसं आपण ही हेवी वेटमध्ये बनवून घेतले, प्रॉपर दोन्ही पण पाण्यात विरघळणार. ही जास्तीत जास्त अर्धा तास घेईल आणि ही थोडा अर्धा तासपेक्षा जास्त घेईल, पण ही दोन्ही पण प्रॉपर विरघळणार. आणि ह्याला सपोर्ट कसा दिला आपण, मूर्तीच्या बॅक साईडला ना एक रॉड आहे, त्याच्यावर ही पूर्ण मूर्ती स्टँडिंगमध्ये उभी आहे.
ओके
तरी आता जेव्हा आपण मूर्ती विसर्जनला जाऊ तेव्हा पाट वेगळा करू आणि खालचा जो बेस असेल ना त्या त्या हिशोबाने तो साईडला करून आपण ते विसर्जन करू. आणि जेव्हा ही विसर्जन होईल तेव्हा तुम्हाला फक्त जो बेस असेल तो दिसेल, पूर्ण मूर्ती पाण्यात विरघळून जाईल.
ओके, इको फ्रेंडली म्हणजे ओके.
असं इको फ्रेंडली. आणि यावर्षी आपण हे गॅलेक्सीचं हे दिलंय, कारण की कसं आहे की आता इस्रोचं आपण त्यांना मानवंदना दिली, कारण की आता रिसेंटली आपल्या इस्रोने खूप चांगले उपक्रम राबवले आणि चंद्रयान वगैरे त्या सगळ्या गोष्टी झाल्या.
इस्रो आणि ओके
तर आम्ही यावर्षी आमच्या मंडळाचा हाच हेतू होता की या आपण या वर्षी देखावा इस्रोला मानवंदना देऊ. म्हणून तुम्ही बघू शकता की आपण इस्रोचे मिसाईल्स अरे ॲस्ट्रॉइड्स आणि हे सगळं ते त्या हिशोबाने केलं. आणि इस्रोची माहिती आपण बाहेर दाखवलेलीच आहे बऱ्यापैकी, ते जे येतील ते तिकडे रीड करतात.
ओके
आणि यावर्षी जे आपले गजानन अवतार आहे त्याची ठराविक माहिती आम्ही आपल्या पोस्टरद्वारे हे दिली, कारण की माणसं विचारतात की यावर्षी तुमचा गणपती सिंदुरी रंगात काय, तर सिंदुरी रंगाचं कारण इकडे आहे की सिंदुराचार्य एक राक्षस होता, त्याचा गजाननाने वध केला, तेव्हा त्यांचं पूर्ण शरीर सिंदुरी रंगाचं झालं.
हम्म हम्म ओके
तेव्हापासून त्याला सिंदुरी म्हणजे गजाननाचे बारा, गणपतीचे बारा अवतार गजानन असं ओळखलं जातं.
ओके.
धन्यवाद.
चलो
सो मित्रांनो, म्हणजे तुम्ही तो गणपती बघितला आहे ना, तो म्हणजे
टिश्यू पेपरशी बंद.
टिश्यू पेपरचा होता आणि कुणाला समजून पण नाही येणार का टिश्यू पेपरचा पण एवढा भारी गणपती होऊ शकतो.
टिश्यू पेपरचा गणपती आहे. हा, आणि परफेक्ट फिनिशिंग दिलेली आहे, म्हणजे एकदम लाईट वेट आहे, तुम्ही बघू शकता, बघितला असेल. आणि हा डेस्टिनेशन वाशी सेक्टर अकरा, सेक्टर अकरा जुईगावमध्ये आहे. तुम्ही बसवरून पण येऊ शकता. स्टेशनवर किती दहा ते बारा बस स्टॉप येतात, तिथून या तुम्ही, जवळपासच आहे. खूप डेकोरेशन चांगले आहे, तुम्ही एकदा व्हिजिट करा, तुम्हाला मजा येईल. चला बघा तुम्ही. आता आम्ही बसलो वाशीला बस स्टॉप जवळ.
अठरा नंबर नको, मी नाही यायचा,
आता सात वाजलं, लई टाइमपास झाला आमचा.
मी नाही
आता आम्ही ओला केली, ओला केली.
अरे माहिती आहे, फिरून फिरून जाईल ना वाचती मला.
आता बघू सहा मिनिटांनी येईल. तिथं यायची वाटतंय कधी सीएनजी काहीतरी भरतंय आणि यांचा भलताच काही नाही काही चालू आहे.
मी जाऊ रे मारा,
तर चला दाखवतो तुम्ही.
उड्या मारा.
आणि आमचं दर्शन बी खूप चांगलं झालं दोन्हीकडचा, तर म्हणजे मस्त गणपती होता. तुम्ही वाशीला आलेत ना तर म्हणजे तुम्ही जात तिथं इतकं भारी वाटेल ना, म्हणजे व्हिजिट करा एकदा तुम्ही.
ते बघा आमचे माकड भाऊ.
आणि तिथं म्हणजे तुम्हाला असे म्हणजे काय बोलणार पण नाही, खूप मजा येते तिथं. आणि अशी डेकोरेशन आहे ना, खूप भारी. तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि बघा. सेक्टर अठरा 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 का अकरा आहे वाटतंय, सेक्टर अकरा जुईगावचा गणपती. तर मी चला तुम्हाला लोकेशन पण देईन, तर चला. सो मित्रांनो, म्हणजे तर आम्ही आता चालून ओला केले आम्ही.
भरणार ना पण आपण
आता इथून आपण ओलावरून निघू निघलोय, म्हणजे जरा टायमात आपण पोहोचू.
पिली
तर चला तुम्हाला दाखवतो कसं काय ते ना भेटलं.
आणि भांडी कसं
जाऊ आपण घरा आता. आणि व्हिडिओचा
फोन स्विच ऑफ झालाय.
व्हिडिओ इथंच एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
आणि फॉलो करा इन्स्टाला.
हा, आणि इंस्टाग्रामची I D यांची पण देतो, माझी पण देतो, फॉलो करा. आणि चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नाचा.
नाचा चला.